नमस्कार मैत्रिणींना, तर silai course तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग इथे आज आपण आहे ना अगदी साडीवरचा जो ब्लाऊज असतो त्याला ऑलरेडी डिझाईन असते, तर त्याचा ब्लाऊज आपल्याला कशा पद्धतीने टीच करायचं आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. Paper cutting आपण ऑलरेडी करून ठेवतो, तर मग तोच पेपर पॅटर्न त्याच्यावरती ठेवून कशा पद्धतीने कटिंग करायचं वगैरे ते आपल्याला बऱ्याच वेळा समजत नाही, तर ते आपण कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं किंवा बॅक साईडचा गळा हा कशा पद्धतीने कटिंग करायचा आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी व्यवस्थित परफेक्ट असं समजावून सांगणार आहे. ओके, तर तुम्हाला व्हिडिओ हा एंडिंगपर्यंत बघायचा आहे आणि तुम्हाला इथे मी अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने समजावून सांगणार आहे. तर इथे आपण जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला Paper cutting हे ब्लाऊज पीसावरती रेग्युलर प्रमाणे कट करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता. तर हे प्रिन्सेस कटचं हे मी ह्या ठिकाणी कट करून घेतलेलं आहे. ओके, तर आता हे आपल्याला जे ऑलरेडी वर्क असलेलं ब्लाऊज असतं त्याच्यावरती आपल्याला कशा पद्धतीने ठेवून कटिंग करायचं आहे, तर हे तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा पद्धतीने ऑलरेडी ही डिझाईन आलेली आहे. बऱ्याच वेळा ह्या ठिकाणी जास्त गॅप येतं, तर अशा वेळेस तुम्हाला ह्या ठिकाणी कसं टीचिंग करायचंय. आता हे जे कस्टमर आहे त्यांनी मला फक्त sleeves हे मोराचं इतकंच घ्यायला सांगितलेलं आहे, जेवढं हे डिफरन्स आहे इतकं घ्यायला नाही सांगितलेलं आहे, म्हणून आपल्याला फक्त हे छोटं एवढं मोराचं तेवढं कट करून घ्यायचंय. तर सर्वात पहिल्यांदा sleeves हे समोरासमोर, हे बघा याच्या खाली दुसरी sleeves ठेवलेली आहे, ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्या. आता सर्वात पहिल्यांदा आपण sleeves आधी कट करून घेणार आहोत. जो सेंटर आहे तो सेंटरवरती ह्या ठिकाणी ठेवायचा आहे. ओके, वरच्या बाजूला अर्धा Inch सोडायचं आहे आणि मग ह्या ठिकाणी आपण हे कट करणार आहोत. ओके, तर अशा पद्धतीने मी बऱ्याच वेळा आरी वर्क, सॉरी हे थ्रेडचं काम आहे, थोडंसं त्याच्यावरती आरी वर्क पण आहे. तर हे ब्लाऊज आपल्याला कट करताना स्वतःचा पण ह्या ठिकाणी वापर करावा लागतो. तर आपण ह्या बाजूने सुरुवात करूया कट करायला. ओके, अशा पद्धतीने आपल्याला हे सेट करून घ्यायचंय.
हे बघा, ह्या पद्धतीने आपण कट करून घेतलं. या ठिकाणी बाकीचं जरी कट झालं तरी पण आता कस्टमरची जशी आवड आहे त्याच पद्धतीने लॉंग sleeves मी आधी सांगितलं होतं, परंतु नाही कट त्यांना नको आहे. आता त्याच्यानंतर गळ्याचं कटिंग करताना हे बघा, संपूर्ण गळा ह्या पद्धतीने दिलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. ओके, तर ह्या पद्धतीने आपल्याला हे सेंटर घ्यायचंय, सेंटर व्यवस्थित पकडायचंय. ह्या ठिकाणी हे समोरासमोर यायला पाहिजे. खालची पण डिझाईन हे बघा, दोन्ही साईडची डिझाईन ही एकावर एक व्यवस्थित सेट करायची आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेले आहे आपण. फोल्ड केल्यानंतर आता ह्या बाजूला जॉईंट येणार आहे. संपूर्ण टोटल आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला कपडा हा येणार नाही त्याबरोबर. ओके, ह्या ठिकाणी अर्धा Inch शोल्डर शिलाईमध्ये सोडून द्यायचं आहे आपल्याला. ओके, त्याच्यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि कट करून घ्यायचंय. थोडंसं अर्धा Inch एक्स्ट्रा ठेवून ह्या ठिकाणी कट करायचंय. ऍक्च्युली 40 साईजचं प्रिन्स कटचं मी कटिंग अपलोड केलेलं आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही बघा. ओके, या पद्धतीने आपण कट केल्यानंतर इथे आपल्याला आहे ना थोडक्यात ह्या ठिकाणी एखाद इंचाचं जॉईंट द्यायचं आहे. ओके, तर आपण जॉईंट देणार आहोत. अशा पद्धतीने हे पण आपण कट करून घेतलेलं आहे. आता बाकीचा जो भाग आहे तो प्लेन याच्यावरती आपल्याला काढायचा आहे. ओके, हे काट आपल्याला घ्यायचे नाही इथे ह्या ठिकाणी. हे बघा, ह्या पद्धतीने सेट करायचं आहे आपल्याला.
अशा पद्धतीने हे आपण कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे टिचिंगला घ्यायचं आहे. तर टिचिंग कशी करायची ते आपण बघणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा sleeves आणि बॅक साईडचा, मेन म्हणजे बॅक साईडचा गळा ऑलरेडी तयार त्याच्यावर दिलेला आहे, तो कसा टिच करायचा ते मेन आपल्याला ह्या ठिकाणी बघायचं आहे. तर चला आपण आता टिचिंगला सुरुवात करूया. आता ह्या ठिकाणी आपल्याला बॅक साईडचा ह्या ठिकाणी कट बॅक साईडचा जो गळा आहे तो ह्या ठिकाणी आपल्याला टिच करून घ्यायचा आहे. ओके, तर ह्या पद्धतीने ह्या ठिकाणी गळा दिलेला आहे. तर आता इथे गळा रुंदी ऑलरेडी जास्त आहे, आपण जी गळा रुंदी ह्या ठिकाणी घेतलेली ती कमी आहे. तर ती कशा पद्धतीने सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, ह्या ठिकाणी सेंटर काढून घ्यायचं आहे. ओके, तर ह्या ठिकाणी आपण ह्या ब्लाऊजचं सुद्धा आपल्याला काय करायचं, सेंटर काढून घ्यायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर ह्या ठिकाणी आपलं सेंटर येतं. इकडे पण हे चेक करून घ्या अशा पद्धतीने. ओके, तर इथे काय करायचं, थोडक्यात आपल्याला शिलाई द्यायची आहे. शिलाई दिल्यानंतर इथे आपल्याला काय करावं लागतं, मग त्याच्यानंतर आपण या ठिकाणी जो आपला बॅक साईडचा पार्ट आहे तो आपल्याला ह्या ठिकाणी ठेवून आणि गळ्याचं टिचिंग करायचं आहे. तर आपल्याला ह्या ठिकाणी डायरेक्ट आपण गळ्याचं मार्किंग नाही केलेलं आहे. ओके, अस्तरवरती तर ह्या बाजूला आपलं फिटिंगमध्येच जाणार आहे, त्याच्यामुळं सर्वात पहिल्यांदा ह्या ठिकाणी जॉईंट देता आलं तर जॉईंट देऊन घ्यायचं आहे. म्हणजे आता तुमच्या ब्लाऊजला येणार आहे किंवा नाही येणार आहे ते मला नाही माहिती. ओके, तर ह्या पद्धतीने आपल्याला सेट करायचं आहे. सेंटरला सेंटर येऊ द्यायचं ह्या ठिकाणी. ओके, सेंटर इकडे तिकडे जाऊ द्यायचं नाही. सर्वात पहिल्यांदा पिनअप लावून घ्या. या ठिकाणी जेवढा गळा आहे तेवढाच आपल्याला ह्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि नंतर आपण अलट पलट करून घेणार आहोत हा गळा. आता जे आपण मार्किंग करणार आहोत, जी डिझाईन आहे हे बघा, डिझाईन इथून आहे तर तिथून आपण हे मार्किंग करून घेतोय. आपल्याला सहज या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी जितकी आपली गळा रुंदी होती तिथं बरोबर ॲक्युरेट आपलं मार्किंग आलेलं आहे. अगदी छोटासा नेक आहे, आता डिझाईन तशी आहे त्याच्यामुळे आपल्याला त्याच याच्याने घ्यावं लागणार आहे. इथून आपल्याला शिलाई मारत मारत काय करावं लागेल, एका दाबावरती आपल्याला ह्या ठिकाणी इथून शिलाई मारावी लागणार आहे. तर थोडक्यात ही मार्किंग करून घ्या ह्या ठिकाणी.
आता इथे आपल्याला हे पिनअप काढून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. जो मधचा गळ्याचा फॅब्रिक आहे तो आपल्याला 2 लाईनचा अंतर ठेवून किंवा अर्धा इंचाचं ठेवून तुम्हाला ह्या ठिकाणी कट करून घ्यायचं आहे. राऊंड शेप आहे. हे बघा, ह्या पद्धतीने कट केलं. त्याच्यानंतर छोटे छोटे कट लावायचे आहेत आपल्याला. शिलाई कट नको व्हायला याची फक्त काळजी घ्यायची आपल्याला. आता ह्या ठिकाणी आपण आतमध्ये फोल्ड करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर आता ह्या ठिकाणी शिलाई देताना आपल्याला सिंगल दाबाचा वापर करावा लागणार आहे. सिंगल दाब आपण ह्या ठिकाणी लावून घेणार आहोत.
हे बघा, ह्या ठिकाणी आपण परफेक्ट असे silai मारून घेतलेली. ह्या ठिकाणी गळा पण आपला छानपैकी तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता कुठेही आपली जी डिझाईन आहे ती कट झालेली नाहीये. आणि ह्या ठिकाणी बरोबर अंतरावरती आपण हे जो आतमधचा गळ्याचा शेप आहे तो आपण ठेवलेला आहे. आता ह्या ठिकाणी आहे ना आपल्याला थोडक्यात हे बघा, ह्या ठिकाणी फिटिंगच्या साईडने थोडंसं जॉईंट द्यावं लागणार आहे. तर अशा पद्धतीने कट करून घ्या, सरळ सरळ कट करून घ्यायचं आहे. जर तुमच्या याला जॉईंट येत असेल तर तुम्हाला ही ट्रिक्स वापरायची, अन्यथा नाही वापरली तरी सुद्धा चालेल. हे बघा, ह्या पद्धतीने मी कट करून घेतलेले आहे. आता इथे आपण जॉईंट देऊन घेणार आहोत. हे बघा, थोडक्यात आपल्याकडे हे फॅब्रिक आहे. आता सिंगल दाबाचा आपल्या ह्या ठिकाणी वापर होणार नाही, तर ते पुन्हा आपण रेग्युलर आपला जो फूट आहे तोच ह्या ठिकाणी सेट करून घेतोय. या पद्धतीने आपण जॉईंट देऊन घेतलेले आहे. बघा, खूप सुंदर असं आपल्याला ह्या ठिकाणी नेक कसा टिच करायचा हे तुम्हाला व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते. जिथे मोतीचा वापर असेल तिथे तो मोती आपल्याला काढून घ्यायचा आहे या ठिकाणी.
हे बघा आता किती सुंदर ह्या पद्धतीने आपण ह्या ठिकाणी जॉईंट दिलं, ते आपलं फिटिंगमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे ते कुठेही दिसणार नाही. आणि अशा पद्धतीने आपला गळा ह्या ठिकाणी तयार होतोय. आता आपल्याला ह्या ठिकाणी काय करायचं, टक्स ह्या ठिकाणी टिच करून घ्यायचं आहे आणि बॅक साईडला आपल्याला हात शिलाईची पट्टी लावून घ्यायची. अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाहीये. कशा पद्धतीने गळा हा आरीवर्कचा किती गळा रुंदी असू द्या तरी तुम्हाला ह्या पद्धतीने ऍडजस्ट करून गळ्याचं टिचिंग करायचंय. तर 4.5 Inch आपल्या गळ्याची उंची आहे रेग्युलर प्रमाणे. आता तुम्ही नेहमी जे व्हिडिओ बघतात किंवा तुम्ही आधी पण बघितले नसतील किंवा नवीन असतील तर आधीचे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये कटिंग टिचिंगचे व्हिडिओ आहेत. आता ह्या ठिकाणी हे बघा असे स्टोन असतील ते जिथे शिलाईच्या खाली येत असतील तर त्यावेळेस ते आपल्याला काढून टाकायचे असतात. ओके, आता हलकंसं Paper cutting ह्या ठिकाणी कमरेच्या साईडला अर्धा Inch कट केलं नव्हतं मी, तर ते इथे कट करते. पेपरमध्ये कट केलं तर इथे नाही करायचं, ओके. नाही तर तुम्ही या ठिकाणी टीचिंग करताना तुम्ही करत असतील, पुन्हा पेपरमध्ये पण केलं असेल तर फिटिंगची साईडची जी अंतर आहे, डिस्टन्स आहे, ते कमी होणार आहे. ओके, तर याचं पण लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आता या ठिकाणी आपण हातशिलाईची पट्टी लावून घेणार आहोत. हे बघा, ह्या पद्धतीने आपण ह्या ठिकाणी परफेक्ट असं बॅक साईडचं टीचिंग कसं करायचं ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजलं असेल. अजून काही शंका असतील तर तुम्ही मला विचारू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.